मटारच्या सीझनमध्ये मटारचे cutlets खूप क्रिस्पी आणि चविष्ट बनतात. तर आज मी क्रिस्पी मटार कटलेट्सची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. नमस्कार, मी स्नेहा आपलं Village foodies मनापासून स्वागत करते. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. मटरचे पकोडे पण खूप क्रिस्पी असे बनतात आणि खायला सुद्धा खूप चविष्ट असे लागतात. कटलेट्सच्या मिश्रणानेच मी मटरचे पकोडे सुद्धा बनवून घेणार आहे. सर्वात आधी एका भांड्यामध्ये पाणी गरम करून घेतले. मी जवळपास दीडशे ग्राम मटार घेतलेली आहे. आता आपण मटारला आठ ते दहा मिनिट पर्यंत चांगली शिजवून घेऊयात. बघा, मटारला अशा प्रकारे शिजवून घ्यायचे आहे. तर मग आता आपल्याला एक ग्लास किंवा वाटीच्या सहाय्याने मटारला कूच करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मटारला दरभरा करून घ्यायचे आहे. असं दरभरा करून घेतल्यामुळे cutlets किंवा पकोडे खूप छान आणि असे चविष्ट बनतात. आता मटारचा सीझन सुरू आहे आणि ही रेसिपी बनवायला जास्ती खर्च सुद्धा येणार नाही. फक्त वीस रुपयांच्या मटरमध्ये खूप क्रिस्पी आणि चविष्ट matar cutlets आणि पकोडे बनतात. दोन मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे, दोन हिरवी मिरची, आलं लसूणचं पेस्ट न करून घेता मी ह्यांना किसून घेतलेले आहे. किसून घेतल्यामुळे आलं लसूणची खूप छान अशी चव येणार आहे मटार कटलेट्सला. दोन काळ्या कढीपत्ता घालून घेत आहे. कढीपत्त्यामुळे cutlets आणि पकोड्यामध्ये खूप छान अशी चव येते. आत्ता आपल्याला ह्यामध्ये एक चमचा जिरा, अर्धा चमचा काली मिरी पावडर, हे ऑप्शनल आहे, एक चमचा लाल तिखट पावडर, तुम्ही तुमच्या हिशोबाने कमी तिखट पावडर पण वापरू शकता, अर्धा चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा हळद पावडर, अर्धा चमचा मीठ, मीठ आपण चवीनुसार टाकू शकतो, एक चमचा ओवा अजवाइन घ्यायची आहे आणि हातावर घेऊन अजवाईनला अशा प्रकारे स्मॅश करून घेऊन टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला ह्यामध्ये एक वाटी बेसन घालायचे आहे. cutlets क्रिस्पी आणि खुशखुशीत व्हावे म्हणून ह्यामध्ये दोन चम्मच तांदळाचं पीठ टाकून घेऊयात. तांदळाचं पीठ टाकल्याने cutlets आणि पकोडे खूप क्रिस्पी असे बनतात. माझ्याकडे पालक होती म्हणून मी थोडीशी पालक बारीक कापून घेत आहे. पालकमुळे cutlets आणि पकोडे खूप चविष्ट असे बनतात. पालक ऑप्शनल आहे. आता थोडेसे हिरवेगार कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. मी धन्याचा कूट तयार करून टाकत आहे. ह्यांनी खूप चांगली चव येणार. तुमच्याकडे धने पावडर असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता. तर मग आता आपण ह्या सर्वांना एकत्र मिसळून घेऊयात. ह्यामध्ये पाण्याची अजिबातच गरज पडत नाही. तर अशा प्रकारे हाताने छान मिसळून घ्यायचे आहे. बघा, मिश्रण किती छान असे बनलेले आहे आणि कलर सुद्धा किती छान असा दिसत आहे. आता मी एक एक करून कटलेट्सला आपण कुठलाही शेप देऊ शकतो. तर मी ह्यांना गोल शेपमध्ये बनवून घेणार आहे. तुम्ही ह्यांना राऊंड शेप किंवा ट्रायंग्युलर शेपमध्ये पण बनवू शकता.
सगळ्या cutlets ला मी अशा गोल शेपमध्ये बनवून घेतलेले आहे. तुम्ही ह्यांना कुठलाही शेप देऊ शकता. cutlets बनवून झालेली आहे. तर आता आपण ह्यांना तेलामधून तळून घेऊयात. तेल थोडेसे कडक गरम करून घ्यायचे आहे. तेल गरम झालेले आहे तर ह्यामध्ये एक एक करून cutlets टाकून मीडियम फ्लेमवरती तळून घेऊयात. अधामधात ह्यांना अशा प्रकारे फिरवून घ्यायचे आहे. लालसर रंग येतपर्यंत ह्यांना फिरवून घ्यायचे आहे. बघा, cutlets ला लालसर असा रंग आलेला आहे. तर आता मी ह्यांना तेलातून बाहेर काढून घेणार आहे. cutlets ला मीडियम फ्लेमवरती तळून घेतलेत की cutlets खूप क्रिस्पी असे बनणार. तर अशा प्रकारे आपल्याला सगळी cutlets तळून घ्यायची आहे. मी सगळी cutlets तळून घेतलेली आहे. cutlets पूर्णपणे रेडी आहे. तर आता आपण ह्यांना सर्व करून घेऊया. मटर cutlets ला आपण टोमॅटो सॉस किंवा शेंगदाण्यांच्या चटणीसोबत सर्व करू शकतो. मटर cutlets ला मी शेंगदाण्यांच्या चटणीसोबत सर्व करून घेतलेला आहे. matar cutlets खायला खूप अप्रतिम लागतात. एकदा तरी नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडणार. हे बघा, cutlets किती छान क्रिस्पी आणि खुशखुशीत असे झालेले आहे. आता मी ह्यांना तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता किती छान असा रंग दिसत आहे. मटरचे पकोडे पण खूप क्रिस्पी असे बनतात आणि खायला सुद्धा खूप चविष्ट असे लागतात. cutlets च्या मिश्रणानेच मी मटरचे पकोडे सुद्धा बनवून घेणार आहे. सोनेरी रंग येतपर्यंत तळून घ्यायचे आहे. मधामधात ह्यांना अलटून पलटून घ्यायचे आहे. मटरचे पकोडे खूप क्रिस्पी आणि कुरकुरीत असे बनतात. तुम्ही बघू शकता पकोड्यांना किती छान असा रंग आलेला आहे. तर आता ह्यांना आपण तेलातून बाहेर काढून घेऊया. तर आता आपण ह्यांना मटर पकोड्यांना सर्व करून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती क्रिस्पी आणि कुरकुरीत असे हे मटरचे पकोडे बनून रेडी आहेत. आता ह्यांना मी सर्व करून घेणार आहे. ह्यांना आपण टोमॅटो सॉस किंवा मिरची किंवा दही सोबत पण सर्व करून घेऊ शकतो. मी मटर पकोड्यांना टोमॅटो सॉस सोबत सर्व करून घेतलेले आहे. तर हे होते विंटर स्पेशल matar cutlets आणि मटर पकोड्याची रेसिपी. I hope he recipe तुम्हाला खूप आवडली असणार आणि तुम्ही सुद्धा ही रेसिपी ट्राय करणार. आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपीला लाईक आणि आपल्या मित्र आणि मैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा. अशा नवनवीन सोप्या आणि चविष्ट रेसिपीज बघण्याकरिता Village foodiesला सबस्क्राईब करा. धन्यवाद.